आयन एक्सचेंज कंपनी समोर धाटाव भूमिपुत्रांचं गेट बंद आंदोलन. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास स्थानिक धाटाव ग्रामस्थांनी आयन एक्सचेंज कंपनी समोरचे कंपनीचे गेट रोखले होते. कोणत्याही कामगार वर्गाने आत प्रवेश करू नये अशी विनंती करण्यात आली होती. आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना, सुशिक्षित तरुणाईला हक्काची नोकरी मिळावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. त्यामुळे काही काळ संपूर्ण परिसर तणावपूर्ण झालं होतं. आमच्या मागण्या पूर्ण करा तरच आम्ही माघार घेऊ अशी भूमिका युवकांची होती. काही वेळानंतर कंपनी व्यवस्थापन पुढे येऊन सकारात्मक चर्चा करून प्रथम स्थानिकांना प्राधान्य देऊ असं आश्वासन देण्यात आलं. या मोर्चाला तरुणाईची मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी रुपेश रटाटेसह Kokan News Marathi, रोहा, रायगड.